मराठवाड्याच्या फुलंब्री तालुक्यातील उमरावती येथील तीन तरुणांची भारतीय सैन्य दलात भरती झाली आहे. त्याबद्दल भारतीय सैन्य दलात भरती झालेल्या तरुणांचा उमरावती ग्रामपंचायतच्या वतीनं जाहीर सत्कार करत भरती झालेल्या तरुणांना गावकऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या. अनेक वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर उमरावती येथील तरुण दीपक अशोक काटकर, रोहित गजानन मोरे आणि विशाल कारभारी खमाट या तिघा तरुणांना भारतीय सैन्य दलात सेवेची संधी प्राप्त झाल्यानं ग्रामपंचायत कार्यालय आणि उमरावती ग्रामस्थांच्या वतीनं यशस्वी तरुणांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच मनीषा जाधव, उपसरपंच हनुमंता खमाट, काकाजी खमाट, विश्वनाथ खमाट, राहुल सोनवणे, विठ्ठल खमाट, रखमाजी जाधव यांच्या उपस्थितीत तरुणांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यापूर्वी उमरावती येथील तरुण प्रमोद खमाट यांची जिल्हाधिकारी पदावर निवड झाल्यामुळे सत्कार करण्यात आला होता.
माझं नाव दीपक अशोक काटकर. मी यावर्षी आर्मीमध्ये सिलेक्ट झालेलो आहे. मी तिसऱ्या प्रयत्नामध्ये आर्मीमध्ये सिलेक्ट झालो. पहिल्या प्रयत्नात मला अपयश आलं, दुसऱ्यात बी अपयश आलं. आता मी शेवटी तिसऱ्या प्रयत्नात मी पास झालो. आणि माझं सिलेक्शन आर्मी GDमध्ये सिलेक्ट झालो मी. आता पुढच्या.
माझं नाव विशाल कारभारी खमाट आहे. मी राहणार उमरावती, तालुका उमरावती, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी आहे. माझं आर्मीमध्ये सेकंड टाईमला सिलेक्शन झालं आहे आणि आता फायनल सिलेक्शन झालं आहे आर्मीमध्ये. माझा संघर्ष 1 ते 1.5 वर्षाचा संघर्ष आहे माझा आणि त्यात माझं आर्मी टेक्निकलमध्ये सिलेक्शन झालं आहे.
माझं नाव रोहित गजानन गोरे. मी राहणार उमरावती. माझी ही इंडियन आर्मीमध्ये ही माझी पहिली भरती होती आणि पहिल्या भरतीमध्ये मला यश मिळालं आहे. त्यासाठी मेहनतही भरपूर केली होती. माझा हा एका वर्षाचा संघर्ष होता. त्यामध्ये मला मुलांचं कसं असतं, एकदा केलं की नाही झालं तर ते सोडून देतात. त्यांना एकच सांगणं आहे माझं की प्रयत्न करत राहावे, यश नक्की मिळेल तुम्हाला.
प्रतिनिधी दादासाहेब काळे, NTV news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.